Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
उटगी जत येथे मध्यरात्री धाडसी दरोडा, पाच ते सहा लाखाचा ऐवज लुटला, महिला पुरुषांना मारहाण. तालुक्यातील उटगी गावात रविवारी दिनांक वीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास बारा ते पंधरा जणांच्या अज्ञात टोळीने एका वस्तीत घुसून धाडसी दरोडा टाकला. या दरोड्यात सुमारे पाच ते सहा लाख रुपयांचा ऐवज लुटण्यात आला, तर घरातील महिला आणि पुरुषांना मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आलं. ही घटना अकबर मुल्ला यांच्या वस्तीत रात्री अंदाजे दोनच्या सुमारास घडली. झोपेत असलेल्या महिलांना व पुरुषांना जागे करून त्यांच्या मानेवर चाकू ठेवत धमकावलं गेलं. घरातील रोख रक्कम, सोने चांदीचे दागिने जबरदस्तीने लुटले गेले. टोळीने लहान मुलींना घातलेल्या दागिन्यांवरही दया न दाखवता कटरच्या साहाय्याने कापून घेतले. या दरोड्यात साहेबलाल मुल्ला यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर लोखंडी सळईने हल्ला करण्यात आला, ज्यामुळे त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर जत येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणखीन दोन पुरुषांना लोखंडी पट्टे व रॉडने मारहाण केल्याचे समजते. टोळीने रात्री दोन ते सोमवारी सकाळी सहा वाजेपर्यंत परिसरात मुक्काम ठोकून लूट केल्याचे बोलले जात आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेमुळे उटगी गावात तसेच परिसरात भीतीचे व चिंतेचे वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास युद्ध पातळीवर सुरू केला असून लवकरच गुन्हेगारांचा छडा लावण्याची अपेक्षा आहे.